ग्रह नक्षत्रांच्या हालचालींमुळे जुलै महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. या महिन्यात गुरु, शनी, मंगळ, बुध आणि सूर्य आपली स्थिती बदलणार आहेत. त्यामुळे या महिन्यात सर्व राशींवर याचा वेगवेगळ्या प्रकारे परिणाम दिसून येणार आहे. काही राशींना या काळात प्रगतीचे योग मिळणार असून आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनात सकारात्मक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. कोणत्या आहेत या राशी, चला बघूया. पहिली म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीसाठी जुलै महिना शुभ फलदायी ठरणार असल्याचं तज्ज्ञांकडून सांगण्यात आलंय. या महिन्यात तुमच्या व्यवसायातील अडचणी दूर होतील आणि तुम्हाला कामात यश मिळणार आहे. लक्ष देऊन काम केलं तर उत्पन्नात वाढ होण्याचीही शक्यता आहे. तसेच करिअरमध्ये तुमच्या मेहनतीला योग्य प्रतिसाद मिळू शकतो. आरोग्य चांगले राहील, त्यामुळे मानसिक आनंदही मिळणार आहे. वैवाहिक जीवनात प्रेम आणि सामंजस्य वाढेल. जोडीदारासोबत उत्तम वेळ घालवता येणार आहे. दुसरी रास म्हणजे मिथुन रास. या महिन्यात मिथुन राशीच्या लोकांसाठी नव्या संधींचे दरवाजे उघडणार आहेत. नोकरीत पदोन्नती किंवा आर्थिक प्रगती होण्याचे संकेत सांगितले जात आहेत. या महिन्यात तुमचा कामकाजासाठी प्रवास होण्याचीही शक्यता असेल. हा प्रवास तुमच्यासाठी यशस्वी आणि फायदेशीर ठरणार आहे. तसेच या महिन्यात कौटुंबिक तणाव कमी होतील, प्रेम संबंध अधिक दृढ होतील आणि आरोग्याशी संबंधित जुन्या तक्रारी कमी होऊन घरात सकारात्मक ऊर्जा वाढणार आहे. तिसरी रास म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी जुलै महिना लाभदायक सिद्ध होणार आहे. या महिन्यात तुम्हाला करिअरमध्ये यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. अचानक dhanlabh ही होऊ शकतो. तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा होऊ शकते. शिक्षण किंवा संशोधन क्षेत्रात कार्यरत असलेल्या कन्या राशीच्या व्यक्तींची विशेष प्रगती होणार असल्याचं सांगितलं जात आहे. धार्मिक कामात सहभागी होण्याचेही योग आहेत. चौथी आणि शेवटची रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना या महिन्यात विशेष यश मिळणार आहे. तुम्हाला व्यवसायात आणि नोकरीत प्रगती मिळण्याचे संकेत सांगितले जात आहेत. अनेक दिवसांपासून अडकलेले पैसे परत मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. या महिन्यात बँक बॅलन्समध्येही वाढ होऊ शकते. त्याचबरोबर वैवाहिक आयुष्यात समाधान आणि आनंद मिळेल. तसेच व्यवसायातील जोखीम कमी होऊन नफ्याचे प्रमाण वाढण्याचीही शक्यता सांगितली जाते. त्यामुळे या महिन्यात वृषभ, मिथुन, कन्या आणि तूळ राशीच्या लोकांनी निश्चिंत राहावे आणि आपल्या कामावर निष्ठा ठेवावी. त्याचबरोबर देवाची भक्ती करायला विसरू नका आणि कामात अजिबातच शॉर्टकट वापरू नका.
तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.